शिराळा कांदे येथील रामा रेडाचा पंचवीसावा वाढदिवस उत्साहात साजरा. शिराळा कांदे येथील रामा रेडाचा पंचवीसावा वाढदिवस उत्साहात साजरा. शिराळा तालुक्यातील कांदे गावात तुकाराम धोंडी पाटील यांच्या घरी लहानपणापासून पाळलेला रेडा रामा याचा पंचवीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तब्बल पंचवीस वर्षांपासून पाटील कुटुंबियांनी प्रेमाने आणि जीवापाड जपलेला हा रेडा गावात आता आदराने ओळखला जातो. या खास प्रसंगी समस्त पाटील परिवार तसेच ज्ञानो धोंडी, गणपती धोंडे, गोरख कृष्णा पोस्टमास्तर व मारुती पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात केक कापून रामा रेडाचा वाढदिवस स्वागत करण्यात आला. रामा रेडा हे नाव आता कांदे गावात घराघरात परिचित झालं असून त्याच्याशी जोडलेली ही एक आगळी वेगळी गोष्ट अनेकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. पंचवीस वर्ष एखाद्या प्राण्याला पाळणं हीच मुळात एक दुर्मिळ बाब आहे आणि त्यावर असा वाढदिवस साजरा करणं हे गावासाठीही अभिमानास्पद क्षण ठरला. बीबीएल मराठीसाठी शिराळाहून दिनेश हसबनीस.
हे तोंड घालणार
मोठा काप काढून दे बापूजी आता चारायला रामाला.
बारका दे बारका, मोठा कशाला?
राहू दे.
हा.
खाऊन दे काय.
नको, बारका दे, ते खातो रेडा. हम्म. मोठा कशाला देते नेता?
बारका काढ ए, बारका काढ, बारका काढ.
काय ते नेता नाही, सगळाच दे त्याच्या तोंडात.
हा, अजून घे तिकडे बाहेर काटा कटिंग करायला.
दे दे तिकडे कुणाला दे.
हे चाकू घे मोठा, घे तुझी तू काप.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.